नको काय पण
अरे हा, अरे नाही व्हिडिओ कुठे करतोय.
काहीतरीच नको. काय लहान आहे मी, मी खातो हातान खाईन मी.
अरे अरे कोकणातला आनंद आहे. कोकणात काय काय करतो आपण माहिती आहे.
हातान खाईन मी, हातान खाईन.
हे चटणी पाहिजे, चटणी चटणी भाग्या चटणी खरं बावडी उपसूया.
बावडी उपसूया.
ही बावडी इथली. हे दोघे जण बसलेत बावडी उपसायला. भाग्या नव्हे आपला हा बालू काय पाहिजे? काय नको ना?
बास झाला.
बड्डे कसा झाला तुझा? व्हिडिओ बघितलास काय? कुठे गेलाय तो?
अरे वीस पण केला नाही.
हा मग हे मजा बघा मित्रांनो, असं बाहेर घरच्या साईडला बाहेर बसायचं, चपाती भाजी जे पण घरामध्ये जे बनलेलं असेल तो पदार्थ घेऊन आपण ह्या साईडला बसायचं.
तुम्ही पण या. आंबा पडला.
ते बघा तिकडे, आणि तिकडे ना आंब्याच्या साईडला आंबे पण पडतायत. हे बघा इकडे आंब्याचं झाड आहे मोठं आणि तिकडे खाली आंबा पण पडलेला आहे. तो बघा आता भाग्या गेला आंबा खायला. भाग्या घेऊन ये. काय छे मी नाही सकाळ सकाळी.
भाकरी सकाळी काय जराशी खावा तो.
अरे नको.
हो, ह्याची चण्याची भाजी मस्त.
हा
ठीक आहे ना?
नको, नाही नाही नको. हा चल चालेल, तू बोलतोस म्हणून. हे पोरांच्यातले घेतो एक तुकडा. भाग्याने आंबे आणलेत बघा. बघा भाकरी खाता खाता भाग्याला आंब्यांचा आवाज आला पडला, तो बघा आंबे पण घेऊन आला. वा भाग्या खा आता बघूया, चावा मार एक मस्तपैकी. दाखव कोकणातला आपला मजा कशी कशी आंबे खायची मजा कशी. हा बस. अरे वा, एका साईडनं आंबा चावला आणि दुसऱ्या साईडनं बाहेर आलाय बघा.
इकडनं जावला, इकडनं बाहेर.
अरे बाबा मस्तपैकी बघा
हे काका वाईटच किडीची शक्यता असेल हा?
नाही, आताच पडलाय ना मग.
हे भारी आहे सीन, बघू शकता मित्रांनो. हे बघा इकडे कोकणामध्ये असं बसायचं, विहिरीच्या कट्ट्यावर बसलेत बघा, कसं प्लेट घेतली आहेत आणि
तिने अर्धी ठेवला नाही इकडे.
हा ना, जेवढी पाहिजे तेवढी खा, अर्धी
खायला बसलेत.
एकानं फुटला होता ना.
तोडणी.
अजून तुम्हाला मी दाखवतो, तिकडे ना फणस कापतायत आणि फणस पण तुम्हाला दाखवतो त्या साईडला. हा फणस बघा इथे लागलाय, एकदम जमिनीच्या बाजूलाच आलाय, खूप खाली आलाय बघा.
तुम्ही पण न्यारे करा, व्हिडिओ करा.
हे बघा फणस. अजून ही बाजूला एक विहीर आहे, इकडे खोपटी बघा लाकडाची. हे बघा हे चटणी घेऊन आले इकडे. हे कोकणात तुम्हाला बघायला भेटणार. कुकू कू. हा जो कोंबडा आहे हे बघा हा कोंबडा, ही बघून घ्या टाकळ्याची भाजी आहे ह्या साईडला. तो कोंबडा बघा त्या साईडला गेला. हे इथे आंबे आहेत. त्याच्यानंतर ही इथे भाजी जी पोरं घेऊन गेली होती ती. त्यानंतर अजून इथे बघा ह्या साईडला इकडे पीठ मळलेलं आहे भाकरीसाठी. हा गऱ्यांचा प्रोग्राम चालू आहे. हे बघू शकता तिकडे गरे काढायचे चालू आहेत. हे मामा मामी बसले आहेत दोघे, सासू सासरे माझे. बाबा मामा गाणं म्हणा. चालल्या जोराने. हा नाता जरा जोरी. हा म्हणा म्हणा. हा जोराने ली गो. हे बघा इथे गरे पण काढलेले आहेत मस्तपैकी. हे गऱ्यांची भाजी करणार आहे आपण. कशी भाजी होणार ते पण तुम्हाला दाखवेन. हे पाण्याचे टब भरलेले आहेत बघा इकडे. तिकडचा व्ह्यू आहे, समोरचा व्ह्यू.
हो घ्या भाकरी घ्या, एक खाल्ला ना की दोन मागाल.
भाग्या आला तिकडे आंबे काढायला, भाग्या परत गेला आंबे काढायला. त्यानंतर हा बाळू
असं काय मंदिरात देव नवीन केला नाही.
अजून भेटला. चांगला आहे आंबा. अरे घे ना तू, घे तू भाकरी कधी नाही.
ह्या काय बाजाला
समुद्रात
जबरदस्त मासा.
तिथं
खेळायस काय?
काय पण काय.
समुद्रात पाजऱ्यान मस्त कोणी पकडला नव्हता.
त्याच्या गुराची व्हिडिओ बघ. आणि चिंबोरा, खडपी चिंबोरा.
केवढा?
हो कसले मोठे मोठे हे काढतो.
हा कुठला काहीच नाही.
दिसतोय चेहरा ना, खराब नाही ना दिसत मी.
नाही नाही.
हे आता बघ, हा बघ, इथं पाहिजे ताजी.
हा हे हबक केवढा आता
हो घालता बघा.
भाजी इकडे इकडे लावू.
चालू आहे.
इकडं
हा बघा बारका पाण्यात.
100% चालू आहे.
हा
चालू आहे तिथं घरटा आहे. तुम्ही आंबा.
आंबा आंबा दाखवा, आंबा दाखवा.
वा, कुठला आहे वा?
रायवली.
रायवळी आंबा आहे
लय भारी.
बाबा, जबरदस्त मस्त आहे.
कोकणी आंबा.
कुठला म्हणजे काला आंबा.
घे ना शंकर्या.
काला आंबा म्हण ना, काला आंबा म्हणा.
काळा आंबा.
शंकाळ्या आंबा म्हणा. माहिती मला विचारलं रे.
ये. दिसला आता मी.
हम्म.
有人。